शिंदे गटातील दोन जण माझ्या टार्गेटवर आहे, त्यांना जास्त मस्ती आली आहे, त्यांची मस्ती मी जिरवणार आहे, या भाषेत भाजप आमदार विजयकुमार गावित यांनी इशारा दिलाय. नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीरही झाला नाही, त्याआधीच महायुतीमधील धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. भाषण करताना गावित म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत, एक आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि दुसरा आमदार आमशा पाडवी. या दोघांना जास्त मस्ती आली आहे आणि आपण ती जिरवणार आहोत. गावितांच्या या विधानामुळे शिवसेना आणि भाजपमधील वाद विकोपाला गेल्याचं दिसून आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचंही गावितांनी स्पष्ट केलंय. गावित यांनी शिवसेना शिंदे गटाच्या आमदार आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांना थेट आव्हान दिलं. आमशा पाडवी यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केले. आमशा पाडवी यांच्या नावावर 12 बंगले आहेत तर त्यांच्या पत्नीकडे 4 बंगले आहेत, तरी देखील त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतलाय. तसंच पाडवी यांनी बायको आणि मुलाच्या नावावर शबरी आणि पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतलाय, असाही आरोप आमदार डॉक्टर गावित यांनी केलाय. गावितांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करताना स्वबळाचा नारा दिला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायता स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महायुतीमधील स्थानिक नेत्यांच्या वागणुकीवर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच या संदर्भात पक्षातील वरिष्ठ नेत्यांना माहिती दिल्याचंही त्यांनी म्हटलंय. आम्ही पक्षाच्या वाढीसाठी आमची ताकद वापरतो, कोणत्याही दबावाला बळी न पडता कार्यकर्त्यांच्या साथीने आम्ही स्वबळावर पुढे जाऊ, असं गावितांनी स्पष्ट केलं. शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावित यांना प्रत्युत्तर दिलं.
एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही, तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास.
गावित हे भाजपपेक्षा स्वतःची सेना वाढवण्याच्या प्रयत्नात असून ते स्वतःच पक्ष संपवत असल्याची टीका रघुवंशी यांनी केली आहे. गावित यांनी विधानसभा निवडणुकीत हिना गावित यांना शिवसेनेच्या आमशा पाडवी यांच्या विरोधात अपक्ष उभं केलं. मित्रपक्षाच्या उमेदवारासमोर आपल्या मुलीला उभं करणारे गावित राजकीय विश्वासाबद्दल बोलतात हे हास्यास्पद असल्याची टीका रघुवंशी यांनी केली. लोकसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांचा आमशा पाडवींनी प्रामाणिकपणे प्रचार केला होता, असंही रघुवंशी म्हणाले. त्यामुळे नंदुरबारसह आता किती ठिकाणी भाजप स्वबळावर लढणार असाही प्रश्न निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.